चला हो मुंबईला जाऊ, चला हो आझाद मैदानात जाऊ, हक्काचे पगारवाढ घेऊन येऊ, हक्काचे पगारवाढ घेऊन येऊ. शिक्षक समन्वय संघाच्या माध्यमातून गेली एक महिना झालं आझाद मैदान या ठिकाणी आंदोलन सुरू आहे आणि त्या आंदोलनाची दखल या सरकारनं कसलीही घेतलेली नाही आहे. मित्र हो, या सरकारच्या विरोधात सर्वात मोठं पाऊल दिनांक 8 आणि 9 जुलै रोजी शाळा बंद करून आझाद मैदानात माझ्या प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक सर्व शिक्षक बांधवांना जे अंशतः अनुदानात आहेत त्यांनी यायचं आहे. हजारोच्या संख्येने या आझाद मैदानामध्ये आपण यायचं आहे आणि या सरकारला आमची ताकद दाखवून द्यायची आहे आणि आपली हक्काची पगारवाढ घेऊन यायची आहे. चला हो आझाद मैदानात जाऊ, हक्काचे पगारवाढ घेऊन येऊ, हक्काचे पगारवाढ घेऊन येऊ. शिक्षक समन्वय संघाचा विजय असो, नक्कीच यश घेतल्याशिवाय शिक्षक समन्वय संघ माघार घेणार नाही. जय अनुदान, जय अनुदान, जय अनुदान.